शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव कसे राहिले, सध्या तुरीला काल कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती पंधरा क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे काल सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर पैठण छत्रपती संभाजीनगर आवक आलेली होती तुरीची नऊ क्विंटलपर्यंत. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे आठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून जळगाव तूर लाल आवक आलेली होती सदतीस क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे तीस. त्यानंतर नागपूर बाजार समिती तीन हजार छत्तीस क्विंटलची तुरीची आवक, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे अकरा रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा, आवक आलेली होती एक हजार तीनशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर रावेर एक क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सहा हजार तीनशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगाखेड तूर लाल, आवक आलेली होती अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी तूर लाल, आवक आलेली होती सोळाशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी, आवक आलेली होती एकशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार बहात्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती जामखेड तूर पांढरी, आवक एकोणवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती शेवगाव बोधेगाव तूर पांढरी, आवक आलेली होती मित्रांनो तीस क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर, तर सर्वसाधारण दर सात हजार. त्यानंतर गेवराई तूर पांढरी, आवक या ठिकाणी पांढऱ्या तुरीची त्रेसष्ट क्विंटलपर्यंत आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती परांडा पांढऱ्या तुरीची तेवीस क्विंटलची आवक आलेली होती, क सर्वसाधारण दर होते सात हजार शंभर रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल, आवक आलेली होती तीन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर मित्रांनो सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परळी वैजनाथ एकवीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदेड, तेवीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे पाच रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती धर्माबाद, तूर लाल, आवक आलेली होती शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपयेपर्यंत, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार आठशे चोवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पासष्ट रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेली होती मित्रांनो चार हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, तूर लाल, आवक आलेली होती तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जिंतूर, तूर लाल, आवक आलेली आहे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, तूर लाल, आवक आलेली होती मित्रांनो पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगाखेड, तूर लाल, आवक आलेली होती सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर. त्यानंतर बाजार समिती चांदूर बाजार, जिल्हा अमराव अमरावती, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव, तूर लाल, आवक आलेली होती शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी तीन हजार पाचशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मठ्ठा, तूर लाल, आवक आलेली होती अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो नांदुरा, तूर लाल, आवक आलेली होती अकराशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर निघालेले आहे मित्रांनो सात हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे उमरखेड डाकी, दोनशे पाच क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जळकोट, तूर लाल, आवक आलेली होती एकशे तेवीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती वर्धा तूर लोकल आवक आलेली होती दोनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, तूर लोकल आवक आलेली होती दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार शंभर तर जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा तूर पांढरी आवक आलेली होती सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, राज्यातील बाजार समित्यांच्या तुरीच्या आवकेत बऱ्याच प्रमाणात घट येताना दिसत आहे आणि आगामी काळामध्ये तुरीच्या बाजारभावात काहीशी सुधारणा होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तसं आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.